मेला कशाला?
फुटणार तुला.
पोरावाली पाहिजे, पोरीवाली पाहिजे.
म्हातारा म्हातारी.
मग काय करता तुम्ही? जाऊन मावशीला घेऊन या.
अगं ए मावशे,
आलं ते आले.
स्वर्गाची सुंदरी ग बाय बाय, स्वर्गाची सुंदरी, स्वर्गाची सुंदरी ग बाय बाय, स्वर्गाची सुंदरी. अगं परडी हातावरी ग आंबा. अगं परडी हातावरी ग आंबा तुझा तरी.
काय भानगड आहे?
या वयात जर तू अशी करायला लागल्यावर तरुणपणात काय करत आजची?
अगं चालायचं, वय जरी झालं तर मन म्हातारा होत नाही ना ग.
आता काय तुझ्या मनाला जाळायचं आहे होय?
असं ते तयारी झाली सारा जमल्यात.
झाली जमल्या.
राधा गोदा नर्मदा भदभदा.
आता ही बदबदा कोण आहे?
नद्यांची नाव मुलींना आणि मुलींची नावं नद्यांना.
सगळ्या आल्या.
थाटमाट झाले, माठ भरले, काठ पुसले.
झाले भरले काट
आपल्या माठाची काठ नेहमी स्वच्छ पाहिजे, त्याशिवाय गिऱ्हाईक लागायचं नाही.
स्वच्छ स्वच्छ स्वच्छ
स्वच्छ आहे ना? थांब नाक्यावर मी मालाची चौकशी करतो. या एकच एकच बाजार बाजारची तयारी.
झाली.
मग माल काय घेते?
दोन गोळे.
दोन गोळे गिरायकाच्या मापाचे आहेत का?
हा ए मावशी, माझ्याकडे जे गोळा आहे ना, एक एक किलोचा एक एक गोळा आहे बघ.
आणि गिरायकाला जर पावसात छटक लागला तर?
समज मावशी, तो काळा शर्टवाला दिसतोय का?
हा हा, ते माझंच गिरायक आहे बाई, ते माझं गिरायक आहे.
कवाची बघतोय का तुझ्याकडे?
हा हा
त्याला जर माल लागला तर ते तर जीवासाठी. बाई, मी माझ्या गोळाची विचार करणार नाही.
मग हा?
गोळा घेईन आणि अशी कापून कापून छाटून छाटून त्याला खिमा करून मला एवढा कधी पाहिजे झाला नाहीच ना, तोच नवरा पाहिजे.
आणि तुला शिल्लक ठेवू नको. नेसलीस काय? काय का हातवर करा, तुमच्यावर मन गेलं तिथं.
ए मावशी, माझे साडीत नाव आहे साडी.
साडीच आहे बाई, मला वाटलं लागलं उद्घाटनच झालं.
ए माझं साडीत नाव आहे.
काय तर नशीब फळफळलं असतं.
नको नको नको, नाकात घालती फुल्ली.
दागिना काय घातला? पोरायची.
ए काय बोलते?
तू काय म्हणली मग?
अगं बाई, नाकात घालती सोन्याची फुल्ली.
हा तेच म्हणले ना मी, सोन्याची फुलली फुलली. वाय वाय माझ्या नाही माझी म्हैस मागं लागत, माझ्या आणि मग मी तुला आवाज द्यावा लागत.
तुला मी काय मस्ती सवय गे? हा असं आहे बाई, हल्ली तुला माझं ध्यान राहीना.
नाही नाही नाही, माल काय घेते का?
हाक मारायचा माल जाऊ दे आता, माझं कशाला काढते उगाच?
हो तुला का सवड नव्हती बाई ग, माझ्या भरोश्यावर राखलंय.
कशाला? माझं काय म्हणणं होतं, पुरी सोरीला माल विचारलं, माझ्या मालाचं कशाला काढते?
नाही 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 नाही, असं ते माल घे काहीतरी.
माल घेते बासुंदी.
काय का आ बासुंदी बासुंदी.
माझ्या मालाची आठवण दाखवू नको.
बासुंदी बासुंदी.
माल घे बासुंदी.
दुधापासून तयार केली बासुंदी.
तुझ्या तोंडावर काही ईच पडली आहे बघते. हा, मला येत तर म्हणू नको.
असू दे असू दे. नेसलीस काय?
मला ह्योच नवरा पाहिजे.
कोणताही हातवर करा.
नाही,
हा, सापडला सापडला. एक गिराईक सापडलं फोनवाला.
नको, ते हात नाही वर केलेलाच बरा आहे.
दागिना काय घातला?
दागिना गळ्यामध्ये मणी मंगळसूत्र आहे, पायामध्ये गोळी आहे, कंपाळी कुंकू आहे, निघाले बाजारला.
आणि चला निघा लवकर.
आय मशिवानी शेपूटच कसं वर करीतीस?
कसं काय?
बाजाराला माल बिल घेते का नाही?
हा, मी काहीतरी माल घ्यायला पाहिजे.
चल घे.
उत्कृष्ट माल.
उत्कृष्ट माल.
उत्कृष्ट माल.
असं बरं.
गिराईक असं उभ्याला लागलं पाहिजे.
तुला बसून गिराईक जमत नाही.
मालाला का माझ्या मालाला?
अगं मग मालाला म्हण ना बाबा.
माल खाली टेकून जरा पाहिजे त्या गिराईक तिकडनं मी इकडनं.
हा, अशीच उतानी.
माल घेऊन का
अगं काय तुला वरवच पडल्यावर खाली वाकते काय?
डोक्यावर माझ्या बोलला कमी कमरत वाकते.
हा. असे का माकडाला मोडले?
मी आज घेते श्रीखंड.
श्रीमंताचं खाणं.
आणि गरीबाच्या काय नाट्यात गुतत आहे का ते?
अरे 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 अरे. मला तसं म्हणायचं नव्हतं.
मग
गरीबाला वेळेवर पैसा आहे नाही, एवढी भारी वस्तू खायची.
गरीबाला कमजोर समजू नकोस.
हा.
दिवसभर काबड कष्ट करतील, घाम गाळतील, पण संध्याकाळी तुझा श्रीखंडच खातील. श्रीखंड.
खाऊ दे ग, नेसतीस काय?
काशीखंड.
आणि गळ्यामध्ये डाग दागिना.
गळ्यात आहे हळकुंड, आतमध्ये आहे अंडरपॅन्ट.
हो हो.
मुलींनो, तुम्हाला दाखवू का माझं ब्रह्मांड?
नको दाखवले, उकडायला लागले.
असले या नाटकात आहे काय?
आता हवा सुटली.
तो कृष्ण आपल्याला अडवतो, लढवतो, आपल्या खोड्या काढतो, दारिद्र्याची नासडी करतो.
रोज रोज त्याचा त्रास आहे.
त्याचा त्याचा मार्ग चुकून आडमार्ग नाही चालायचंय.
ठीक आहे, चला.
चला.